पाहता पाहता पावलं वळली ती म्हणजे कुंडल नगरीच्या सीमेवरती. हाय मार्गाला मार्गस्थ व्हावं, राजा सुरत पाशी धावला गेला. अनेक नावानं ज्याला संबोधिलं गेलं, ज्याला भगवान रामाचा सहवास लाभला, तोच सखा हनुमंत नमो नमः.
ज्याला धर्माचा पुरस्कर्ता म्हणून ओळखला जातो, आजपर्यंत ज्यानं कधी अधर्म केला नाही असं तो स्वतःला समजतो, अशा यमधर्माला माझा सुद्धा नमो नमा.
हा नमो नमः दिलं, पण प्रथमतः माझा मार्ग लावण्याचं कारण
याला कारण विनाकारण मी कुणाच्या मार्गात जात नाही आणि ज्याच्या ज्याच्या मार्गात मी गेलो त्याला कारण विचारल्याशिवाय मी माघारी कधी जात नाही.
हा अरे वा, हा मग
आणि म्हणून माझी पावले इथवर पडली.
हा
दक्षिणाधिपती यमधर्म अशी तुमच्या देहाला संज्ञा, मग कुंडल नगरापर्यंत तुमचा प्रवेश का?
हा एका मनाच्या ठिकाणी ठरलेली इच्छा एवढंच कशाला, माझ्या कर्तव्यात येत ती अडत्य आणि तेच दूर करण्यासाठी या कुंडल नगरीत माझं कर्तव्य असतंय.
तुमचा शब्द मुखातून बाहेर पडले, मनात जडलेली इच्छा, अशी कोणती इच्छा?
हा हा त्यानंतरचं वाक्य ऐकलं नाहीच वाटतं.
ते नंतर तर नाही, मी पहिला विचारलं त्याचं उत्तर दी.
प्रत्येक वेळी मनुष्य आपला दैवत बोलताना पूर्ण वाक्य बोलतो, अर्धवट वाक्य त्याचा अर्थ सामावलेला नसतो.
मनाला जडले मना
म्हणून प्रथमतः माझं पूर्ण वाक्य ऐक, नंतर ते विचार.
मग मनात जडलेली इच्छा हे शब्द तुमच्या मुखातील नव्हे.
हा
मनात माझ्या जडलेली इच्छा हे शब्द तुमच्या मुखातील नव्हे.
हा तुझ्या कर्णाने तू ऐकलेस, तुझ्या नेत्रासमोर मी आहे म्हणजे अर्थातच माझ्या मुखातील मुखोद्गार आहे.
मी ऐकले म्हणूनच विचारतो. मग ते मान्य करायला तुम्हाला काय हरकत आहे?
मान्य केले.
मग पुढचं वाक्य बोलताना पूर्ण वाक्य ऐकायला हवं.
हा
माझ्या मनी जडलेली इच्छा हे तुमचं वाक्य पूर्ण झालं नाही.
हा नवतो माझं पूर्ण वाक्य कोणतंच आहे तर मनात घडलेली इच्छा आणि माझ्या कार्यात येतो तो अडथळा, तोच दूर करण्यासाठी इथं माझी पावलं वळली.
मनात जडलेली इच्छा हे तुमचं एक वाक्य झालं आणि मार्गात येतोय तो अडथळा हे तुमचं दुसरं कारण झालं.
हा हा हा
म्हणूनच मी पहिले पहिला कारण तुम्हाला विचारलं की मनात तुमच्या जडली इच्छा ती कोणती?
हा
ती इच्छा जर सांगितलं तर अडथळा कोणता येईल येतोय हे तुम्हाला नंतर विचारणार होतो.
हा ठीक आहे.
तुम्ही दोन वाक्याची जर एक वाक्य करत असाल दोष तुमचा आहे.
हा मग जर का माझी इच्छा तुला ऐकायचीच आहे, इच्छा माझी नक्कीच सांगेल, पण मला प्रभू रामचंद्राचा भक्त तू शब्द दे, माझी इच्छा पूर्ण करशील?
हा, तुझ्या इच्छेची पूर्तता मी करायला हवी.
<laughs>
हसू नकोस. तुझ्या इच्छेची पूर्तता मी करायला हवी.
हा
मी तुला कारण विचारेन, कारण सांगायचं नसेल तर नाही म्हणून सांग.
हा हा हम्म
इच्छेची पूर्तता करण्यासाठी मी सांप्रत इथं उभा नाही.
मग ऐक.
तुझी इच्छा ऐक.
हा
देव तत्वातील देव घटकास म्हटलं, या मृत्यूलोकाच्या ठिकाणी येऊन जर मृत्यूलोकातील ठिकाणी असणाऱ्या जर या सख्या हनुमंताची तुला जर गरज असेल, तुझं इप्सित साध्य करावंसं वाटत असेल, तुझी इच्छा जर योग्य असेल, मी निश्चितच परिपूर्ण करेन.
हा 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 मग ऐक म्हणतोय, तुझ्या भाषेत एक एक वाक्याचा तुला उलगडा करणार नाही, सांगताना तुला सरळ दोन्ही वाक्यांचा उलगडा सांगतो.
हा, सांग सांग.
प्रथमतः कार्यात येणारा अडथळा कोणता तर सगळं एकदम सांगेल, काळजी करू नको, सांगेल, सगळं सांगेल.
पहिला इच्छा सांग, इच्छा सांग. हा,
माझ्या कार्यात येणारा अडथळा आणि माझी इच्छा, एक इच्छा कोणती माहितीये का?
इच्छा पहिल्यांदा सांग. हा,
या राज्यात या यमधर्मानं प्रवेश केला का माहितीये? या राज्याचा राजा सुरत याच्याकडून सर्वाधिक घडते ती भक्ती. भक्ती घडो, त्याच्याशी माझी काही पर्वा नाही, पण भक्ती होत असताना काय घडतंय माहितीये का? त्याच्या राज्यातील जे प्राण आहेत ना, ते या यमपाशात येत नाहीये. माझं कार्य कुठेतरी होतंय, जातोय ते वैकुंठाशी, आणि ते तर इथे साध्य करायचंय, आणि ते प्राण माझ्या पाशात यावे ही माझी इच्छा आहे.
केवळ राजा सुरताच्या राज्यातील साऱ्यांचे जे जे मृत पावतात ते सारे वैकुंठात जातात.
हा
तुझ्या यमपाशात ते येत नाही.
हा
मग तू कुठेतरी कमी पडतो असं तुला वाटत नाही?
हा यमधर्म कुठेही कमी पडत नाही.
मी सांगतो, मी पटवून देईन.
कसं आहे माहितीये? विश्वाच्या ठाई दैवी तत्व हे नेहमी भक्ती तत्वापेक्षा श्रेष्ठ नाहीये, कारण भक्तामुळे देव हे मान्य आहे, म्हणून त्या पाशामध्ये प्राण येत नाही.
हा हा,
पण राहिला प्रश्न, जी जबाबदारी मला दिली आहे ती कुठेतरी अडली जाते.
देव तत्वापेक्षा भक्ती तत्व श्रेष्ठ आहे हे तुम्हाला मान्य?
मान्य.
मग देव तत्वापेक्षा भक्ती तत्व जर श्रेष्ठ आहे, मग तुमचं देवतत्व तुम्हाला कुठेतरी कमी पडल्यासारखं का तुम्ही मान्य करत नाही?
हा मान्य करण्याचा प्रश्नच येत नाही.
प्रश्न येत नाही.
प्रत्येक देवाला जर का विचारलं असेल, प्रत्येक देव एकच सांगेल, भक्ती तत्व दैवित्वापेक्षा श्रेष्ठच आहे, पण त्या समवेत माझं कार्य सुद्धा मला श्रेष्ठत्व आहे.
तुमचं कार्य जर तुम्हाला श्रेष्ठ असेल, देव तत्वातील देव घटक तुम्ही.
हा हा
मी तुम्हाला एक प्रश्न विचारतोय, उचित उत्तर मला तुमच्याकडून हवंय.
काय ते हा
काहीतरी थोतांड सांगण्याचा प्रयत्न करू नका. जे मी विचारेन त्याचं समर्पक उत्तर तुम्ही मला द्यायला हवं.
हा
सांगा हो, धर्माचे पुरस्कर्ते यमधर्म, व्रतवैकल्ये यज्ञ यागादी कर्मे निर्माण केली कुणी?
हा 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 देवानो
देवतांनी निर्माण केली, मरत मानवानं तर निर्माण केली नाही.
हम्म हा
मग जी व्रतवैकल्ये देवकार्य जी मरत मानव करतायत, मग त्यासाठी तुमचा अडथळा का?
हा एकच देव कार्य यज्ञ कार्य हे मान्य देवानं निर्माण केलं, पण त्याचा समवेत हाती दिला तो यमपाश तो सुद्धा माझ्या हाती देवानं दिलाय. एवढं मात्र तुझ्या ध्यानी असू दे. आणि त्याचा यमपाशात सतत प्राण येत नाही, माझ्या कार्यात अडथळा येतोय म्हणून हा यमधर्म इथपर्यंत आला.
मग जाई पाश जो मृत्यू तुझ्या यमपाशात येत नाही म्हटल्यानंतर त्याचं भक्ती प्राबल्य कुठेतरी श्रेष्ठ आहे.
हा हा
पण त्या भक्ती प्राबल्य पुढं तुझे यमपाश कुठेतरी फोल ठरताय. आणि म्हणूनच सांगतोय, जो भक्ती तत्व आहे ते भक्ती तत्व विश्वाच्या ठिकाणी सतेज आणि सतेज राहणार आहे, ते तुझ्या यमपाशात केव्हा येणार नव्हे.
कदाचित असेल नाही भक्तितत्व श्रेष्ठ, पण हा यमधर्म सुद्धा काही कमी नव्हे. स्वतःच्या यमपाशात प्राण गेल्याशिवाय राहणार नव्हे.
धर्माचा पुरस्कर्ता तू, अधिकाराची भाषा करू नकोस.
आहे अधिकारही आहे.
मृत्यू लोकाच्या ऐक, मृत्यू लोकाच्या ठिकाणी येऊन मी यमपाशातून त्यांचा मृत्यू, त्यांचा आत्मा घेऊन गेल्याविना राहणार नाही.
हा बोल. हा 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 बोलताना विचार कर, याच्या मुळाची कारण आहे विश्वाच्या ठाई मृत्यूची देवता म्हणून यमधर्माला गणना केलं.
हे शब्द हे शब्द तुला शोभा देता काय कारण?
मग जर का तीच मृत्यूची देवता कार्यात अडथळा असेल, काय माझं चुकलं?
एक जिथं भक्ती तत्व सतेज आहे, जिथं तुला स्थान नाही, जिथं प्रवेश करायला अधिकार नाही, तिथं तुझा हातापायी पडा का?
हा हे सारं मला कळण्यानंतरच, पण मला एक तू शब्द बोललास तो अजून माझ्या कर्णात पटतोय.
हा,
काय माहितीये का? मृत्यूची देवता धर्माची देवता असं यांना वाटतं. मग तुला काय वाटतं, मी अधर्माचा आहे?
मला अधर्माचा वाटतं, याला कारण आहे तुझी आजची कर्म नाही, याच्यापूर्वी सुद्धा तू कर्म केलेले आहे आणि या मागा केलेल्या कर्माचा पाडा जर वाचला ना तर हे साऱ्यांचे प्राण नेण्याचं विसरून जाशील.
कारण हा हा अरे वा हा
आणि मग
अर्धवट बोलू नको. जे काय असेल माझा प्राण नेण्याचं राहिले तरी चालतील, असेल ते पूर्ण कर.
हा असेल ते पूर्ण करू.
पूर्ण केल्यानंतर पूर्ण केल्यानंतर येत्या वाजता तू माघारी जाशील असा शब्द तुम्हाला दिला.
कशाला म्हणून तू अधर्माचा म्हणून मला सांगितलंस, मग हा यमधर्म धर्माचा कसा तो मी सांगेन.
हा अधर्माचा प्रल्हाद पुत्र विरोचन, प्रल्हाद पुत्र विरोचनानं केवळ व्रत आचरिलं होतं, हरिदिनी व्रत.
हा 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 शाबास.
त्या हरिदिनी व्रताच्या वेळी सुद्धा तिथं तुला तुझे पाश कुठंतरी कमी पडू लागले.
हा
त्यावेळी सुद्धा त्याच्या राज्यात जे जे मृत झाले ते सदैव वैकुंठवासी गेले, तुझ्या पाशात आले नाही.
हा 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 नाही बोल बोल, तुझं तू पूर्ण कर, कारण मी अधर्माचा ना, मग तू धर्माचा सांग.
त्यावेळी तू काय केलं? अधर्माचा तेच सांगतोय मी, धर्माचाच सांगतोय.
हा
मग तिथं तू अधर्म करण्यासाठी पहिल्या प्रथम देवराज इंद्रांपाशी तुझं जाणं झालं.
हम्म हा
देवराज इंद्रांना घडलेलं साकल्य वर्तमान त्यांना कथन केलं आणि त्याच्यानंतर अधर्माची देवता कलिदेवाला बोलविलं.
हा हम्म
कलिदेवाला बोलून त्या हरिदिनी व्रतात कुठंतरी अडथळा आणण्यासाठी कलिदेवाची पाठवणूक तुम्ही केला. मी तुझ्या सदैव पृष्ठभागी आहे म्हणून शब्द भरलेल्या त्या देवराज इंद्राच्या दरबारी तुम्ही दिला. तो सांगकाम्या तो कलिदेव त्या प्रल्हाद पुत्र विरोचनापर्यंत गेला.
हम्म
विरोचनाला तीव्र पद्धतीने विरोध दर्शविला.
हा
त्या विरोचनानं त्याला बंदिवान केलं. त्या विरोचनानं बंदिवान ज्यावेळी केलं त्याच्यानंतर तू गेला. तुझे शब्द भिवू नकोस, मी तुझ्या पाठीमागं उभा आहे. तू मागं जो उभा राहिला तो मागचा मागच राहिला.
हम्म
तो तुझ्या तुझ्या सहकार्यापोटी त्याला कोरडे केवळ चापकाचे फटके त्या कलिदेवाला खावे लागले. मग जिथं भक्ती तत्व आहे त्या भक्ती तत्वात अधर्म करण्यासाठी कलिदेवतेला तुम्ही का पाठविला?
हा प्रथम तुला एक सांगेल, तू देव नव्हे, तू बनवलेला देव. प्रथम तू किष्किंधा नगरीचा एक सेवक, तर नंतर तू देव.
मी
हे बोलण्यामागं कारण आहे, हे बोलण्यामागं कारण दडलेलं आहे.
मी मी मला देव म्हणत नाही.
हा हा हा
मी माझी कुणी पूजा करा असं मी कुणाला म्हणत नाही.
हा
माझे भक्त विश्वाच्या ठिकाणी असावेत अशी माझी इच्छा सुद्धा नाही.
हा नवे नवे
कुणीतरी कुणाची भक्ती करत आहे म्हणून माझ्या पोटात सुद्धा दुखत नाही.
हा हा
त्यामुळं कुणाची भक्ती कुणी करावी हा त्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे.
हा
मग जिथं भक्ती मग जिथं भक्ती तत्व आहे, जिथं भक्ती तत्व आहे तिथं कलिदेवाला तुम्ही पाचारण का केला?
हे तुला सांगितलं. हा हम्म हे तुला सांगितलं त्या मुळाची कारण आहे.
हा
कारण कोणतं माहितीये का? दैवी लीला तुला कळणार नव्हे.
नाही.
ही सारी होती ती दैवी लीलाच होती, तुला काही कळली नाही, कारण तू देव नव्हे. कारण आहे याच्या मुळाशी जे विरोचनाचं तू सांगितलंस ना, हे सारं सांगितलं तर मान्य आहे, पण त्यानंतर माहितीये का?
हा
विश्वाच्या ठाई प्रत्येक गोष्ट दैव घडवितो, याच्या मुळाशी काहीतरी कारण असतं. आणि ते कारण कोणतं माहितीये का? जे व्रत त्यानं आचरणात आणलं ते पुढं तुला एक सांगतो, त्या विरोचनानं साऱ्या राज्यावरती सक्तीचं जोखण ठेवलं होतं. सक्तीचं जोखण ठेवलं होतं. कोणतं माहितीये का? गाई वासरांना चारा देता नये, एका मातेनं आपल्या मुलाला दुग्ध प्राशन करू नये, अन्नाचं भोजन करू नये, ही सारी जोखणं पूर्ण रयतेवरती ठेवली गेली होती. यज्ञ करायचं होतं राजाला, आपण करावं, रयतेला का सांगितलं? मात्र हे सारं जेव्हा घडलं गेलं ना, त्याप्रमाणे पुढे येणाऱ्या युगात एकादशी व्रत हे ठेवलं गेलं. आणि हे तर एकादशी व्रत ठेवण्यासाठी ही लीला घडली होती, तुला तेव्हा कळणारी नव्हे.
झालं
आहे ते सांगितलं.
झालं, मला वाटलंच होतं बोलल्याला माझ्या बगल दिल्याशिवाय तू शांत बसणारच नाही.
हो हा हा काय ते?
याला कारण आहे. काय सांगितलं म्हणे साऱ्या आपल्या राज्यावर त्यानं सक्तीचं जोखड ठेवलं होतं.
हा हा
हरिदिनी व्रत कुणासाठी आचरणात आणलं होतं? स्वतःसाठी की पुन्हा राष्ट्रासाठी?
हरिदिनी व्रत हे त्यांना,
स्वतःसाठी आचरणात आणलं होतं की संपूर्ण राष्ट्रासाठी?
अरे मी काय सांगितलंय तू ऐकलंच नाही पूर्णतः.
मी काय सांगतोय त्याचं उत्तर दे. मी म्हणूनच म्हणालो खोटा आणि उत्तर मला नको.
हा हा
जे व्रत आचरणात आणलं होतं ते स्वतःसाठी आचरणात आणलं होतं की साऱ्यांसाठी?
त्यानं स्वतःसाठी आचरणात आणलं होतं.
मग स्वतःसाठी व्रत जर का आचरणात आणलं होतं तर राष्ट्रातील जे मृत होत होते ते वैकुंठात कसे जात होते?
हा कारण तो राजाचा राजकर्ता होता आणि म्हणून राजाला केलेला पुण्य केव्हा तरी प्रजेला मिळला जातो.
काहीतरी सांगू नको.
हा
राजानं केलेलं पुण्य जर स्वतः तू पुण्य केलं असशील तर तुझं पुण्य तुला मिळेल, इतरांना ते पुण्य मिळणार नव्हे.
हा
काहीतरी सांगू नको.
हा
जिथं साऱ्यांवर सक्तीचं जोखड ठेवलं अर्थात ते सारे पुण्य प्रभावित होऊन सदैव वैकुंठवासी जात होते.
हा
आणि म्हणूनच सांगतोय, त्यानं केलं ते स्वतःसाठी नव्हे, संपूर्ण राष्ट्रासाठी केलं. आणि तुम्ही जे तिथं गेला ते तुम्ही स्वार्थासाठी गेला.
हा अरे जरी स्वार्थासाठी तिथे गेलो असेल, मुळात माझा स्वार्थ नव्हे, कारण जे कार्य मला दिलं होतं ते कार्य पूर्ण होत नव्हतं, यात माझा स्वार्थ नव्हे. हे कार्य ते म्हणजे दैवीच कार्य होतं, कळलं ना?
दैवी कार्य मान्य करतोय.
हा
जिथं देवतांनी व्रतवैकल्य निर्माण केली तर त्या व्रतवैकल्याला केवळ उद्देश आणि ते सफल कोणत्या पद्धतीने होऊ शकतो?
हा एक मात्र ध्यानात ठेव, विश्वाच्या ठाई दैनंदिन सव्वा लक्ष जीव जन्माला येतो आणि तो सव्वा लक्ष जीव मरणालाही पावला पाहिजे.
हा,
आणि त्याचं कार्य तीच विश्वतीरांजली हालत होती म्हणून यमधर्मानं घडविलं.
यमधर्मा, जर का तुझ्या पाशात मृत्यू येत नव्हते, धर्म आणि अधर्म समतोल गतीनं चालत नव्हतं, मग व्रतवैकल्य तुम्ही जर तुझ्या कार्याचं अडथळा येत असेल तर अशी व्रतवैकल्य देवतांनी निर्माण का करावी?
हा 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 काय रे?
जिथं देवतांना जर का व्रतवैकल्य हानिकारक ठरत असतील तर अशा व्रतवैकल्यांची निर्मिती तुम्ही का करावी?
हा आल्यापासून तुला मी पाहतोय, धर्म धर्म म्हणून कोकलतोय.
आल्या हा
मला सांग रे, तू कितीसा धर्म केला?
मी धर्माचा नाही,
अधर्म. वा, बरं केलंस, तुझ्या मुखानं सांगितलं. मग मला आता पटवून देण्याची गरजच नाही,
पटवून देण्याची तुझी हिंमत सुद्धा होणार नाही.
गरजच नाही, कारण तू तुझ्या मुखानं सांगितलं स्वतः हनुमंत हा अधर्माचा आहे, मी का पटवून देऊ?
हा मी धर्माचा पुरस्कर्ता म्हणून मोठेपणा तुझ्यासारखा सांगणार नाही.
हा
यमाचा यमधर्म म्हणून टेंबा मिरविणारा तू, धर्माचं फक्त नाव ठेविलं, बाकी कर्म तुझी सारी अधर्माची.
हा हम्म ही धर्माची नावं मी ठेवली नाही, अखिल विश्वाने आणि दैवाने मला दिलेले, त्या माझ्या नावावरती तू बोलू नकोस.
त्यामुळं त्यामुळं धर्म धर्माचा पुरस्कर्ता म्हणून टेंबा मिरवण्याची मला तरी गरज वाटत नाही.
हा
अधर्मी म्हटलं तर अधर्मी, ज्यांना पटत असेल ते धर्माचे म्हणतील, ज्यांना पटत नसेल ते अधर्माचे म्हणतील.
हा हा आता याची बाजू मांडली नाही, तू स्वतः बाजू मारलीस.
हा बाजू कशी काय?
हो, कारण तू धर्माचा म्हणून सांगतोस आणि एक गोष्ट अधर्माचा.
अधर्माचा. हा हा तू काय तर ठरव, मी धर्माचा मी अधर्माचा म्हणालो, मी धर्माचा की अधर्माचा आधी तुझा तू ठरव.
वा वा, मग मला सांग रे. हा तसं नाही, मी तुला अधर्माचाच म्हणत होतो, पण मला वाटलं कुठंतरी स्वतःबद्दल स्वाभिमान नसेल, पण नव्हे स्वतः सांगून मोकळा झाला अधर्माचा.
हा हा तुला काय वाटलं, काय वाटलं काय तुला? तू काहीतरी सांगशील, मी तुला ऐकून घेईन, तेव्हाही शक्य होणार नाही.
शाबास.
हे युक्ती साध्य करण्यासाठी आलास ते तुझं फोन करण्याशिवाय राहणार नाही.
ए एक मला सांग रे, तू आल्यापासून प्रभू रामचंद्राचे सांगितलं, मग मला सांग, प्रभू रामचंद्र हा तुझा देव म्हणजे तुझा गुरु होय ना, बरोबर?
देव. हा हम्म
मग ज्यावेळी रावण पुत्र इंद्रजीत यानं प्रत्यंगिरा मातेचं यज्ञ आरंभिलं होतं, बरोबर?
हम्म हम्म
मग त्याच यज्ञकुंडात जी प्रज्वलित होती ती अग्नी.
हम्म अग्निनाथ.
अग्नी म्हणजे कोण? अग्निनारायण, बरोबर?
हा
अग्निनारायण हा अवतार साक्षात महाविष्णूचा, आणि तुझा प्रभू रामचंद्र हा अवतार कुणाचा?
हम्म महाविष्णूचा.
महाविष्णूचा, बरोबर ना?
हम्म हा
मग त्याच अग्निकुंडात तू एक निंदनीय कृत्य केलंस, आठवतंय?
हम्म तू विसरलास म्हणून मी विसरणार नाही, मला सगळं बरोबर आठवतंय.
मग तुझ्या हा त्या निंदनीय कृत्यात तू प्रभूवरच ते निंदनीय कृत्य केलंस, मग तिथं तुझी कुठं गेली प्रभुवृत्ती.
हा हम्म मी तिथं म्हणे निंदनीय कृत्य केलं, तुला त्या इंद्रजिताचा मोठा पुळका आला.
हा, पुळका इंद्रजिताचा नव्हे, इथं तू किती धर्माचा अधर्माचा ते महत्वाचं आहे.
मी जो यज्ञ करत होता, जो यज्ञ करत होता तो हिताचा होता की अनहिताचा होता?
हा, मी तुला ते विचारलंच नाही.
मग ते जर तुला विचारण्याची गरज नाही.
ऐक नाही, ए मी तुला हे विचारलं नाही की ते हा हा
तो जर मी जर तो धर्माचा केला असता आणि ते जर निंदनीय कृत्य माझ्याकडून घडलं असतं, निश्चितच मी त्या निंदेस पात्र होतो.
हा
पण ते कृत्य केलं होतं, हसू नको.
<laughs> हम्म हसणार हसणार होय तर, कारण एवढं आठवून आला नाही, कारण तू सांगतोयस.
मी ते तेवढंच तेवढंच आठवून आला. हा सांगतो ऐक.
हा बोल, नाही तू बोल.
हा, ते जर अधर्माचं कृत्य होतं, अधर्माचं कृत्य होतं, जी अधर्माची कृती त्याच्याकडून घडली आणि त्या अधर्माला कृती अधर्मानच द्यायला हवी.
हा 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 हा
ज्याप्रमाणे क्रिया त्याप्रमाणे प्रतिक्रिया. क्रिया जर त्याची योग्य असती प्रतिक्रिया सुद्धा योग्य होती. त्यानं केलेली कृती जिथं अनुचित होती त्याच्यावर प्रतिक्रिया सुद्धा अनुचित उमटली.
हा
काय चुकलं माझं?
मान्य करतोयस ते, पण मुळात मी तुला प्रश्नच केला नाही की ती सारी कृती तू का घडवलीस. मी तुला हे विचारतो, आता तुझा त्या निंदनीय कृत्याचा मला उलगडा सुद्धा करावा लागेल. मला सांग, तुझ्या आता त्या निंदनीय कृत्याचा उलगडा करतोच. त्या यज्ञकुंडात जी अग्नी प्रज्वलित होत होती, अग्नी म्हणजे तुझा राम प्रभू होय ना, मग त्या अग्नीवरती तू लघुशंका केलीस, म्हणजे तुझ्या प्रभावाची लघुशंका केलीस, मग कसला तू रामभक्त?
मी रामभक्त आहे म्हणून लघुशंकाच केली, कारण त्या त्यावेळी फक्त एकच इप्सित साध्य करायचं होतं, त्या यज्ञाचा विध्वंस करायचा होता.
हा हा हम्म
आणि त्या त्या यज्ञाचा विध्वंस तू त्याची बाजू घेणारच, त्याची बाजू घेणार याला कारण आहे.
नाही, बाजू कुणाची घेतोय? हा हा
त्या यज्ञकुंडात ज्या ज्या ब्राह्मणांची शिरं मारून मारून तो टाकत होता त्याचे प्राण तुला आपोआप मिळत होते, तुला आयतं तिथं मिळत होतं.
हा हा माझं काम मी करणार.
त्याच्या हा त्याच्यामुळे तू त्याची बाजू घेणार.
हो. हा
पण त्या जर जर तो रथ जर का तो पूर्णतः बाहेर आला असता तर विश्वाच्या ठिकाणी अमरत्व त्याला प्राप्त झालं असतं.
हा
जो जगाचा देव माझा प्रभू रामचंद्र होता, तर तो जर पूर्णत्वास यज्ञ त्याचा जर गेला असता तर कदाचित माझ्या प्रभूच्या मृत्यूस तो कारणीभूत ठरला असता.
हम्म
आणि म्हणूनच अनुचित प्रकाराला जे मिळविलं ते नाश करण्यासाठी मला करावं लागलं.
हा तुला एकच सांगेल, आता इथं आलास तो एकटाच आलास, जर का तुझी सेना अन्य असती ना तर त्या सेनेला कळालं असतं प्रश्नाला बगल मी देतोय का तू देतोय. कारण मुळात माझा प्रश्न असा होता की अग्निदेव म्हणजे विष्णू, विष्णू म्हणजे प्रभू रामचंद्र, आणि तुझ्या प्रभू रामचंद्रावर लघुशंका केली, कसला तू भक्त? पण जर का बगल देत असतील राहू दे.
राहू द्या नको, राहू द्या नको, अर्धवट ठेवून जाऊ नको.
हा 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 तू पूर्ण कर.
मी जर तिथं मी जर तिथं लघुशंका केली, माझं चुकलं असेल तर का तुझं ठाम मत असेल? पुन्हा हसतोय.
आता हाच कमी हसतो.
तुझं जर का ठाम मत असेल, तुझं काय होतंय नेमकं मला कळत नाही.
हा, तुला कळणार नाही नव्हे.
तुला आठवत नाही म्हणून हसतोय की सुचत नाही म्हणून तू हसतोय काय कळत नाही.
हा, आता ते मला आठवत नाही आणि मला सुचत नाही म्हणून प्रश्नाला बदल तू देतो.
म्हणून तुला विचारतोय, तुझ्या मतानं मी जर का तो अधर्म केला आहे तर तिथं धर्म काय करायला हवा होता?
हा हा, माझा प्रश्न नीट ऐकत नाही वाटतं तू.
मी काय म्हणतोय मी काय म्हणतोय यमधर्म
याच्या मुळाशी कारण आहे, तू धर्म केलास, तू अधर्म केलास हे मी तुला विचारलेलंच नाही.
यमधर्म
हा
जो अग्निनारायण आहे तो माझा प्रभो रामचंद्रच आहे.
हा हा
त्या जर प्रभो रामचंद्र तो अग्निनारायण रूपाने असेल आणि त्याच्यावर जर का तू लघुशंका केलीस मग तू कसला भक्त?
हा हा हा
मग देवावर जर का भक्ताने लघुशंका केली म्हणजे तो अधर्म झाला, होय ना?
हा.
मग त्या अग्निनारायणाला त्या पद्धतीनं मी जर विसर्जित करता उपयोगाचं नाही तर कोणती पद्धत तिथं आचरणात आणायला हवी होती असं तुला वाटतं?
विश्वाच्या ठाई महाबलाचा योद्धा म्हणून तू गणला जातोस.
हा?
इंद्रजिताला आव्हान करायला हवं होतंस, तुझ्या शक्ती प्रबंधावरती यज्ञाचा विध्वंस करायला हवा होता, तुला तेच कार्य सुचलं.
मग यज्ञाचा विध्वंस करण्यासाठी ते केलं.
होय होय हो, युद्ध करायला तुझ्याजवळ बळ नव्हतं का काय?
माझ्या जवळ कितपत पराक्रम आहे हे देवतांना सुद्धा ज्ञात आहे.
हा हा
तू देवतातील मी देव घटक नाही म्हणून बोलता बोलता बोलून गेला.
हा
मी जर बोलायला गेलो तर पूर्णतः अडचणीत येशील, आणि म्हणून तुला सांगतोय इतकी जागा सोडणी चालता.
हा हा. अडचणीत आला तरी चालेल, हा यमधर्म मृत्यूची देवता म्हणून तुझ्या
तोंडावर पडण्याची जर का तुझी इच्छा असेल, तोंडावर पडण्याची जर तुझी इतकी जर तुला खूप
हा नाही नाही, बोलता बोलता बोलून गेलास ना, मी तोंडावर पडलो तरी चालेल, पण मनातील इच्छित पूर्ण केल्याशिवाय रिक्त हाताने जाणार नव्हे.
यमधर्म ज्यावेळी कालपाश, निमित्तपाश आणि नागपाश तुझ्या जवळ दिले, हे तीन पाश ज्यावेळी दिले त्यावेळी तुला काय सांगण्यात आलं होतं की जे जे पुण्यवंत आहे त्यांच्या वाट्याला कधी तू जाता उपयोगाचं नाही.
हा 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 एकच. हा हा
जे जे अधर्माने वागतील त्यांना हवं ते शासन करण्यासाठी तुझ्यापाशी अधिकार दिले. मग या पुण्यवंतांच्या राज्यात तुझा दोष का?
हा. याच्या मुळाची कारण आहे,
मग त्यावेळी दिलेले शब्द आज तू पाचही पूर्ण कर.
याच्या मुळाची कारण आहे. विश्वाच्या ठाई सारे मनुष्य अथवा सारे जीव हे धर्माचे नसतात. विश्वात पुण्य आणि पाप विभागून दिलेले आहे. तुझ्या एक काम करूया, तू माझ्या समवेत चल, मी तुला दाखवतो कोण कोण पुण्य आणि कोण कोण पापी आहे ते.
हे बघ, तुझ्या कर्माचं खापर माझ्यावर फोडू नको.
हा हा
तुझं जे कर्म आहे ते तुझं तू दिसतोय.
हा हा
जमत नसेल तर हे तुझे पास आणि ती तुझी गदा घे निघ.
हा ए आता तुला मी या वरती एक उत्तर देतो. आता या माझ्या पाशात प्राण येत नाही का?
हा
तर तुझ्या या राज्यात मला तुम्ही प्रवेश करायला देईना, बरोबर?
हा
तू म्हणतोय सारे धर्माचे, मी तुला दाखवितो किती पुण्याचे आहेत ते तुला जमीना. आता हे पाच आता हे पाच तू घे आणि मला प्राण आणून दे.
मी काय म्हणतो, तुझे पास दुसऱ्याकडे तू देणार, तू नक्की यमधर्मात ना, तू नक्की यमधर्मात ना.
हा मग तू बाजूला राहा, मी माझं कर्तव्य करतो, मी माझं कर्तव्य करतो, तू बाजूला राहा.
तुझ्या हाती दिलेले पास तुझ्या व्यतिरिक्त दुसऱ्या कुणी तो पेलावू शकत नाही, हे लक्षात ठेव.
हा हा हा
याच्यानंतर जर कोण दुसरा भेटला त्याच्याकडे तू पास घेशील आणि तू नामानिराळा राहशील, असं काहीतरी करू नको.
हा हा अरे मग हे जर असेल तर तुला एकच सांगतोय, तू जे म्हणतोयस कोकणतोयस, या राज्यात सारे पुण्यवान आहेत, मी दाखवतो तुला पापी पण असतील.
मग पुण्यवंत आहे म्हणून तुझ्या पाशात येत नाही.
हा
तू नेमकं काय काय ठरव, तुझ्या पाशात येत नाही म्हणून तू आलायस की तुझा कामधंदा कुठेतरी कमी झाला म्हणून आलायस?
हा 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 मग तू माझा मार्ग सोड, माझ्या पाशात किती प्राण येतात आणि किती नाही ते मी दाखवतो.
ते पुण्यवंत आहे त्या राज्याच्या राज्याशिवाय जिथं सकाळ हनुमंत उभा आहे तिथं प्रवेश तुला नाहीच नाही.
मार्ग सोड. तुला जर तुझ्या या भक्ताचा राज्यावरती आत्मविश्वास असेल, सारे पुण्यवान आहेत, जर का पुण्यवान असतील माझ्या पाशात प्राण येणारे नव्हे, तू बाजूला हो.
मी इथं उभा आहे एका उद्देशानं, कारण धर्म जिथं पाश घेऊन तू आलायस, अधर्माच्या कृतीला सुद्धा त्यांचे पाश त्यांचे प्राण घेण्यासाठी तत्पर ठरशील आणि हा अधर्म थांबवण्यासाठी माझी बाबेश्वर बनली.
हा मला सुद्धा पाहायचंय धर्माची देवता, मृत्यूची देवता, याला कोण अडवतोय?
आणि म्हणून हा सकाळ हनुमंत उभा राहिला तो केवळ धर्म करण्यासाठी.
येस. हा
हा हा हनुमंत महाबळी, हनुमंत महाबळी, रावणाची जाडी जाडी, रावणाची जाडी जाडी, हनुमंत महाबळी, हनुमंत महाबळी. हा हा दया माझा नमस्कार, दया माझा नमस्कार, वारंवार निरंतर, वारंवार निरंतर, हनुमंत महाबळी.
का म्हणतोय? या यम धर्माला तू अडविलाय. इथं मी माझी शक्ती तुला दाखविणारा नव्हे, पण ज्या यमधर्माला कर्तव्यात अडवतोयस ना, माझं कर्तव्य कसं पूर्ण करतो हे सावधान.
अरे यमधर्म, आव्हान करून निघून गेला. कोणत्या पद्धतीनं प्रवेश करतोय, कोणत्या काळ मारतोय?